झी मराठी वाहिनीवर नुकतीच लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका सध्या चांगली चर्चेत आली आहे. ही मालिका तब्बल एक तास प्रसारित केली जाते. अल्पावधीतच लक्ष्मी निवासला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. याशिवाय येत्या सतरा फेब्रुवारीपासून तुला जपणार आहे ही नवीन थ्रिलर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये सुद्धा दमदार कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. या नव्या मालिकेबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली असतानाच आता झी मराठी वाहिनीने आणखी एक मोठी घोषणा केली आहे. झी मराठी वाहिनीवर एकही रियालिटी शो सुरू नाहीये. यापूर्वी वाहिनीवर चला हवा येऊ द्या, सारेगमप, होम मिनिस्टर, जाऊबाई गावात असे बरेच शो सुरू करण्यात आले होते. त्यानंतर टी आर पीच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत झी मराठी वाहिनीवर अनेक बदल करण्यात आले. अनेक वर्षानुवर्ष सुरू असलेले बहुतांश शो रिप्लेस करण्यात आले आहे. तर आता मालिकांना चांगला प्रतिसाद मिळू लागल्यावर वाहिनीने एक मोठा निर्णय घेतला आहे. तर आता लवकरच एक आगळा वेगळा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा शो नेमका काय आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. गावातील रांगडा गडी आणि शहरातील नाजूक नार जेव्हा एकत्र येणार तेव्हा काय राडा होणार? झी मराठी वाहिनीवर लवकरच सुरू होणार चल भावा सिटीत. या नव्या शोचं नाव खूपच हटके आहे. तसेच या शोची संकल्पना सुद्धा एकदम हटके असणार आहे. वाहिनीने दिलेल्या कॅप्शननुसार गावातील मुलं आणि शहरात राहणाऱ्या मुली यांना घेऊन झी मराठी हा नवीन शो सुरू करणार असल्याचा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये व्यक्त केला आहे. चल भावा सिटीत या शोचा पहिल्याच प्रोमोवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर आता या शोचा होस्ट कोण असणार आहे, यामध्ये एकूण किती स्पर्धक सहभागी होणार आहेत, या गोष्टींचा उलगडा लवकरच करण्यात येईल. अद्याप वाहिनीने या शोची प्रदर्शनाची तारीख किंवा प्रसारणाची वेळ यापैकी काहीच जाहीर केलेलं नाही. लवकरच याबद्दल अधिकृतपणे माहिती प्रेक्षकांना देण्यात येणार आहे. चल भावा सिटीत हा आगळा वेगळा शो पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.